कारली लागवड शेतकरी मित्रांनो चौतीस दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण ह्या कारली लागवडीला नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देऊन नर्सरी करून हे शेतकरी मित्रांनो आपण कारली लागवड केलेली आहे. कारली लागवडीला शेतकरी मित्रांनो फक्त चौतीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. चौतीसाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो जबरदस्त फुलकळी आणि शेत सेटिंग झालेलं आहे. पानाची क्वालिटी बिलिटी शेतकरी मित्रांनो बघा, वाढीचं प्रमाण कसं आहे बघा, जबरदस्त वाढ आलेलं आहे. यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो दोन उत्पादन, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण फुटवे बघा कसे आहेत, भरपूर प्रमाणात सेटिंग पण शेतकरी मित्रांनो पकडलेलं आहे. त्यामध्ये आपण आज जबरदस्त दोन उत्पादनाचा वापर केलेला आहे. आज आपण यारा कंपनीचं शेतकरी मित्रांनो बारा एकसष्ट एकरी पाच किलो, बारा एकसष्ट पाच किलो आणि वेला ॲग्रो कंपनीचं शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिड आहे, वेला ॲग्रो कंपनीचं रेडी फार्म, रेडी फार्म हे शेतकरी मित्रांनो आपण ह्युमिक ॲसिडचा एकरी पाचशे मिली असा आपण शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून वापर केलेला आहे. जबरदस्त शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिड आहे ते, त्यामुळं आपले जे मुळी बिळी जे आपण चोकअप बंद पडणे हे ज्या होत्या समस्या, ते समस्या शेतकरी मित्रांनो दू दूर होऊन आपल्या कारली पिकामध्ये जबरदस्त त्याची रिझल्ट आलेले आहेत. त्यामुळे आपण त्याचा दुसऱ्यांदा शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. सेटिंग पण खतरनाक पकडलेला आहे. फक्त चौतीस दिवस शेतकरी मित्रांनो आपण या कारली लागवडीला केलेले आहेत. आपण नर्सरीमध्ये बी देऊन हे जे आपण शेतकरी मित्रांनो <clears throat> लागण केलेले आहे, फक्त चौतीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. कसं वाढ कशा बघा, पेऱ्यात अंतर बघा, जबरदस्त फुलकळीला जबरदस्त सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली, वांगी, मिरची लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. खतरनाक वाढले शेतकरी मित्रांनो, खतरनाक म्हणजे खतरनाक. पेऱ्यातील अंतर बघा, खतरनाक वाढलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आज आपण चौतीसाव्या दिवशी बारा एकसष्ट पाच किलो आणि वेलागोर कंपनीचं रेडी फॉर्म हे शेतकरी मित्रांनो एकरी पाचशे मिली असे शेतकरी मित्रांनो ड्रिपमधून याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे. वाढ बघा, हे रुशान बी एस एफ कंपनीचे रुशान व्हरायटी आहे. आपण हे जे नर्सरीमध्ये बीज देऊन शेतकरी मित्रांनो ह्याची आपण लागण केलेली आहे.
फक्त आपल्या कारली लागवडीला चौतीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. चौतीसाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो वाढ बघा आपल्या कारली लागवडीची. फक्त चौतीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण हे जे नर्सरीमध्ये बीज देऊन नर्सरी करून शेतकरी मित्रांनो याची लागण केलेली आहे. आज चौतीसाव्या दिवशी आपण याला एकरी पाच किलो बारा एकसष्ट आणि आपण वेलाग्रो कंपनीचं ह्युमिक ॲसिड रेडी फार्म एकरी पाचशे एम एलचा शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. आपल्या कारली लागवडीची जर क्वालिटी आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. व्हायरस फ्री वाण आहे शेतकरी मित्रांनो, बी एस I कंपनीचं रुशान आहे, एकदम व्हायरस फ्री. जवळून तुम्हाला मी दाखवतो कसे बघा पानाची क्वालिटी. नवीन आले शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण यूट्यूब चॅनलवर लाईव्हच्या माध्यमातून वारंवार व्हिडिओ दाखवत असतो आपण कारली पिकाची, वांगी पिकाची. ज्या शेतकऱ्यांना वांगी, कारले आणि मिरची लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो आणि कन्सल्टिंगच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर मुलाखती आहेत, ते जाऊन व्हिजिट करा. आपण आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्या शेतकऱ्यांचं नाव, नंबर, सर्व त्यांच्या प्लॉटची सर्व माहिती आपण शेतकरी मित्रांनो ते दिलेली आहे. आपल्या कन्सल्टिंगबद्दल माहिती पण शेतकऱ्यांनी दिलेली आहे. फक्त शेतकरी मित्रांनो चौतीस दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि चौतीसाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण ड्रिपमधून बारा एकसष्ट पाच किलो आणि वेलाग्रो कंपनीचं रेडी फॉर्म हे शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिडचा वापर केलेला आहे. आपल्या प्लॉटची जर कंडिशन आवडली तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे ते नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो त्याची लागण करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो एकसारखेपणा येतो आपल्या प्लॉटमध्ये. आपण एस टी पीच्या साह्याने ड्रिपमधून शेतकरी मित्रांनो आपण औषध सोडत आहे. आपण यारा कंपनीची बारा एकसष्ट पाच किलो आणि वेला अग्रो कंपनीचं रेडी फॉर्म हे एकरी पाचशे एम एलचा वापर केलेला आहे आपल्या या कारली लागवडीला. फक्त चौतीस दिवस कंप्लीट झाले आहेत. कशी वाढ झाली आहे बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त वाढ लागलेली आहे. आवाज क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. चौतीसाव्या दिवशी कारली पण शेतकरी मित्रांनो लागलेली आहेत.
अशी वाढ लागल्या बघा, जबरदस्त वाढ लागलेली आहे शेतकरी मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आपण नर्सरी लागण केली की रुजू पडत नाही, रुजू पडत नाही. तसं काही नाही शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिरची पिकाची, टॅमॅटो पिकाची, ऊसाची सगळ्याची नर्सरी चालते आणि कारली पिकाची का नर्सरी चालत नाही असं मी म्हणतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना आपल्याला कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरी तयार करून शेतकरी मित्रांनो त्याचा हे करा, नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी लाग तयार करून शेतकरी मित्रांनो त्याची लागण करा. जबरदस्त रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. आणि लाईव्हच्या माध्यमातून मी डेली ह्या प्लॉटचे व्हिडिओ केलेले आहेत. आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर लाईक करा. आवाज कसा यायला आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ कुठून बघत आहेत, कारली उत्पादन तुम्ही घेता का, त्याची पण जरा माहिती देत चला शेतकरी मित्रांनो. फक्त चौतीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण ह्या कारली पिकाची नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून शेतकरी मित्रांनो याची लागवड केलेली आहे. आणि आज आपण चौतीसाव्या दिवशी ड्रिपमधून बारा एकसष्ट पाच किलो आणि वेलाग्रो कंपनीचं रेडी फॉर्म हे शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिडचा वापर केला आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली वांगी लागवड करायची त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो शेतकरी मित्रांनो. आपल्या कारली पिकाची जर क्वालिटी आवडली तर लाईक करा, कमेंट करत चला शेतकरी मित्रांनो, काय तुम्हाला वाटतं काय नाही वाटतं कमेंट केल्यावर शेतकरी मित्रांनो त्या विषयावर बोलता येते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.